एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
हो मते.
तुमचं आंदोलन करा आधी.
टरबुजाचा जाहीर निषेध. अरे टरबुजाचं करायचं काय? लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, बढ़ो सदा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, चलो मुंबई, चलो मुंबई. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं.
आम्ही आमच्या अख्ख्या कुटुंबावर आणि अख्ख्या सगळं घरदार सोडून मरायलाच यायला लागलो. हा, तुमच्यात दम असेल तर माराच मुंबईत. हा, बाद झाला आता.
इतके दिवस जसं संवैधानिक पद्धतीने आम्ही शांततेचा लढा करत होतो, मला वाटतं आज आमची संयम संपलेला आहे आणि सरकारनं हे डोक्यात घ्यावं. जसं एक टरबूज आज आम्ही इथं फोडून तुमचा निषेध केलाय, तसा तुमचा सत्तेचा माज आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही इलेक्शनची वाट बघणार नाही. आजपासून जेवढा महाराष्ट्रातला मराठा समाज आहे, जातीवंत गरजवंत जो मराठा समाज आहे, आज तो मुंबईकडे कूच करणार आहे. आणि जे तुम्ही आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला आहे मनोजदादा जरांगे पाटलांचा, तुम्ही विषप्रयोग केलेला आहे, येन केन प्रकार आहे, त्यांना दाबलं म्हणजे तुम्ही 7 कोटी मराठ्यांना तुम्ही आज तुमच्या अंगावर घेत आहात आणि याचा परिणाम किती वाईट होईल हे तुम्हाला येताना इलेक्शन नाही, आजपासून आम्ही तुम्हाला सांगून देऊ. आणि याची मला असं वाटतं की मराठा समाजावर जे गोष्ट घडलेली आहे ह्याची तळमळ किंवा हे जे तुमचा द्वेष आहे मराठा समाजाबद्दल तुम्हाला 10%ही मान्य नाही. तुम्हाला ओबीसी मधूनही तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही, म्हणजे तुम्ही करताय काय नेमकं? आणि यामधून तुम्ही मराठा समाजाची नाही, पूर्ण अख्ख्या भारतातल्या मराठा समाजाची आणि इतर समाजाची तुम्ही दिशाभूल करत आहात की हे मदमस्त हाती जसा असतो त्याला पायाखाली कोण येतं ना ह्याची काहीच भान नसतो. आज इतका मोठा फार्मर प्रोटेस्ट चालू आहे, त्यांची जशी तुम्ही दयनीय अवस्था करत आहात, अरे ते देशद्रोही आतंकवादी नाही जे तुमच्या त्यांच्यावर तुम्ही हल्ला करत आहात, सेम तसा तुम्ही महाराष्ट्रामध्ये हे स्टेट गव्हर्नमेंट असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, हे इथं महाराष्ट्रामध्ये मराठ्यांवरती हल्ला करत आहात आणि याचे परिणाम काय असतात? मी मागं जेव्हा आम्ही इथं धरणे चक्काजाम आंदोलन केलं होतं छत्रपती शिवाजी महाराज चौक धाराशिवमध्ये, त्यावेळेस मी सांगितलं होतं की तुम्ही मराठ्याच्या पुरुषांना डिवचत आहात तोपर्यंत ठीक आहे, ज्यावेळेस गोष्ट आमच्यावर येईल ना त्यावेळेस आम्ही आमच्या बांगड्या मागं सारून काय करू शकतो हे आता आम्ही सरकारला सांगतो, कारण ही आमच्या लेकराबाळाची गोष्ट आहे. आणि जेव्हा लेकराबाळाची लेकराबाळाच्या अस्तित्वावर, त्यांच्या अधिकारांवर जर गदा येणार असेल तर ह्या मराठा समाजातली प्रत्येक रणरागिणी रस्त्यावर उतरून आज तुम्हाला तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि जसं टरबूज फोडलाय ना तसा तुमचा माज फोडल्याशिवाय राहणार नाही. ह्याची नोंद गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी घ्यावी. मी इतके दिवस झाली तेच सांगत होते, आता तुम्हाला नोंद नाही घेणार, तुमच्या कानापाशी येऊन तुम्हाला तुमच्या कानात सांगणार ही गोष्ट. एक मराठा.
आज मला तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगायचं की पूर्ण मराठा समाज हा सागर बंगल्याकडे मुंबईकडे निघालेला आहे. पण मला एक सांगायचं की मराठा समाज हा इतके दिवस पेटलेला नव्हता आणि आणखीनही पेटलेला नाही. पण जर जाताना आमच्या मुंबईला जाताना मराठा समाजातल्या कुठल्याही लोकाला जर अडवण्याचा प्रयत्न केला तर उद्या सकाळपर्यंत या महाराष्ट्राची लंका झाल्याशिवाय राहणार नाही. आज मला तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगायचं आहे, मराठा समाज हा क्षत्रिय समाज आहे, हे देवेंद्र फडणवीस किंवा सर्व सरकारने हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर योग्य अंमलबजावणी करून योग्य निर्णय लवकरात लवकर घेतला पाहिजे.